Pratyusha जी आहे खूप इंग्लिश बोलत आहे ती. काय म्हणाली पत्तू? काय म्हणा डाडा?
हाय चालायला नो गुड.
पूर्ण एक पण धड येत नाही मला. तसं तिचं पण आहे, ती इंग्लिश बोलायला लागली. तिच्यासाठी मी म्हणले की इंग्लिश कोण बोलायचं नाही घरात, सगळे मराठीमध्ये बोलायचं म्हणले. ज्यांनी इंग्लिश यूज करतात त्यांनी लूजर म्हणले. मग सगळे हसले, कारण मी लूजर झाले, कारण मीच इंग्लिशमध्ये इंग्लिश वर्ड यूज केले तर प्रज्योतला कळालं नव्हता. तर त्यांनी काय झालं विचारलं हसल्यावर, मग संगमेश सांगतात, <laughs> काय सांगितलं?
Mummy is first loser.
<laughs> Dada loser first. पूर्ण इंग्लिश सेंटेन्सेस यूज केलं त्यांनी, मम्मी is first loser. तसं हे होऊन गेले आता इंग्लिश यूज करायचं. प्रज्योत एवढा दिवस म्हणजे करत नव्हता. इन्कार्नेशनमध्ये जेव्हा जायचा प्री स्कूलला मराठीमध्ये बोलायचा. आता पत्तू सोबत झाली ना तेव्हा ती पत्तू बोलायची नाही. आता ती पण इंग्लिश बोलायली तर प्रज्जू पण full English. I don't want दूध असं अवघड झालंय प्रत्यू. ते एक व्हिडिओ दाखवायला प्रत्युषाला, कुठली तरी आजी, त्यांची आजी मुलांसाठी इंग्लिश शिकली म्हणून आता यांना पण शिकवा म्हणून सांगते. प्रत्युषाला एकटी बरं आहे ना, तिकडे सगळे गावाकडं कन्नड नाही तर मराठी बोलतात. हिला मराठी शिकवलेलं बेटर आहे, है ना पजू? English stop. English खूप झालंय. मराठीच, मराठी नाही तर कन्नडा बोला. कन्नडा बोलू, फन होते फन. नडियो चहा कुठे नडी.